Hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं नव्याने स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा ब्लॉगचा टॉपिक असा आहे की आई आली आहे गावावरून मुंबईला, म्हणजे मम्मीची मम्मी. आणि काल रात्री तिने गाणं बोलली होती, ताईचं आता लग्न आहे त्याच्यावरून पण बोलली होती आणि दुसरं पण अजून बोलली होती जय भीमवरून गाणी. तर ते तुम्हाला आज ह्या ब्लॉगमध्ये भेटेल बघायला. तर आता मी ते क्लिप्स ॲड करते, पुढे बघा.
पौर्णिमेचे पडले चांदणे ग दीक्षा तुला आले मागणे. पौर्णिमेचे पडले चांदणे, आईचे एवढे सांगणे ग सासूशी नीट वागणे. साईचे एवढे सांगणे, पौर्णिमेचे पडले चांदणे ग दीक्षा तुला आले मागण. पौर्णिमेचे पडले चांदणे, वडिलांचे एवढे सांगणे ग सासऱ्याशी नीट वागणे. पौर्णिमेचे पडले चांदणे, दीक्षा तुला आले मागणे. पौर्णिमेचे पडले चांदणे, भाऊचे एवढे सांगणे ग दिराशी नीट वागणे. भाऊचे एवढे सांगणे, पौर्णिमेचे पडले चांदणे. दीक्षणे पौर्णिमेचे पडले चांदणे, ताईचे एवढे सांगणे गनंदेशी नीट वागणे. ताईशी एवढे सांगणे गनंदेशी नीट वागणे. मायेचा जीव ग माझा व्याकुल झाला, एवढ्या पंचात दीक्षा कष्टी का म्हणाला. एवढ्या पंचात दीक्षा कष्टी का म्हणाला. पती मिळाले तुला, पती मिळाले तुला भाऊ गवानी, संभाल करतील तुझ्या पाठच्या बहिणीवानी. संभाल करतील तुझ्या पाठच्या बहिणीवानी. मायेचा जीव ग माझा व्याकुल झाला, एवढ्या पंचात दीक्षा कष्टी का म्हणाला.
एवढ्या पंचात दीक्षा कष्टी का मनाला. सासरे मिळाले तुला बापा गवानी, संभाल करतील तुझा पोटच्या लेकीवानी, संभाल करतील तुझा पोटच्या लेकीवानी. मायेचा जीव ग माझा व्याकुल झाला, एवढ्या पंचात दीक्षा कष्टी का मनाला, एवढ्या पंचात दीक्षा कष्टी का मनाला. सासू मिळाली तुला आई गवानी, संभाल करतील तुझा, संभाल करतील तुझा पोटच्या आईवानी. मायेचा जीव ग माझा व्याकुल झाला, एवढ्या पंचात दीक्षा कष्टी का मनाला, एवढ्या पंचात दीक्षा कष्टी का मनाला. ननन मिळाली तुला बहिणी गवानी, संभाल करील तुझा पाठच्या बहिणीवानी, संभाल करील तुझा पाठच्या बहिणीवानी. मायेचा जीव ग माझा व्याकुल झाला, एवढ्या पंचात दीक्षा कष्टी का मनाला, एवढ्या पंचात दीक्षा कष्टी का मनाला. दिवस बुडाया गेला, बघ अंधार झाला, बिगी बिगी जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला मंदिराला, भीमाई माऊलीच्या दर्शनाला, मंदिराला, भीमाई माऊलीच्या दर्शनाला. ठिकाण मंदिराचं 12 कोसाचं हो, ठिकाण मंदिराचं 12 कोसाचं हो. बंधू भगिनींचं नवबौधियांचं, बंधू भगिनींचं नवबौधियांचं, उचला पाऊल जपाजप आपल्या मंदिराला, भीमाई माऊलीच्या दर्शनाला, मंदिराला, भीमाई माऊलीच्या दर्शनाला. ठिकाण मंदिराचं 12 कोसाचं हो, ठिकाण मंदिराचं 12 कोसाचं हो. बंधू भगिनींचं नवबौधियांचं, बंधू भगिनींचं नवबौधियांचं उचला पाऊल झपाझप आपल्या मंदिराला, गौतम बुद्धाच्या दर्शनाला, मंदिराला गौतम बुद्धाच्या दर्शन. देऊल नव्हते दलितासाठी फुले, वाट काटेरी झाली मोकली भीमरायांच्या मुले. धन्य ते भीमराव आंबेडकर, धन्य ते भीमराव आंबेडकर. बंधू माझा आला मला न्यावयाला, बंधू माझा आला मला न्यावयाला, राहू कशी सासऱ्याला ग बाई जाते माझ्या माहेराला, राहू कशी सासऱ्याला ग बाई जाते माझ्या माहेराला. अंगाची आलद नवती निघाली, अंगाची आलद नवती निघाली, नव्या नवरीला बाई पाठवून दिली, नव्या नवरीला बाई पाठवून दिली. आले नाही कोण वर्ष झाली दोन, आले नाही कोण वर्ष झाली दोन, हुर हुर वाटते मनाला ग बाई जाते माझ्या माहेराला, बाई जाते माझ्या माहेराला. बंधू माझा आला मला न्यावयाला, बंधू माझा आला मला न्यावयाला, राहू कशी सासऱ्याला ग बाई जाते माझ्या माहेराला. माणिक मोत्याची ही जोरी छान, माणिक मोत्याची ही जोरी छान, माझा ग बंधू आहे गाडीवान, माझा ग बंधू आहे गाडीवान. घेऊन या गाडी खिलारी जोरी, घेऊन या गाडी खिलारी जोरी, अचानक कसा आला ग बाई जाते माझ्या माहेराला, बाई जाते माझ्या माहेराला. बंधू माझा आला मला न्यावयाला, बंधू माझा आला मला न्यावयाला, राहू कशी सासऱ्याला ग बाई जाते माझ्या माहेराला.
भेटून विचारून सासू सासऱ्याला, विचारून सासू सासऱ्याला आणि माझ्या त्या धाकट्या दिराला, आणि माझ्या त्या धाकट्या दिराला, धाकट्या दिराला आणि घरधन्याला, धाकट्या दिराला आणि घरधन्याला, भेटून धाकट्या दिराला ग बाई जाते माझ्या माहेराला. सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला, सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला, तिच्यासाठी आलो मी सासरवाडीला. माझ्या गुलछडीला सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला, सुनो पावडर लाली तिच्या चंद्र कपाली, सुनो पावडर लाली तिच्या चंद्र कपाली, हाती सोट्या बघ मोठा आता कशी झाली, ही माझी घरवाली भारी वरसट झाली, ही माझी घरवाली भारी वरसट झाली. सांगा या वेड्याला अकलच्या काजू तोरण बांधिले तोरण जोरिले, आंबा काजू तोरण बांधिले तोरण जोरिले, नाकात नथ दीक्षा तुझ्या काय मम्मीचे लार, नाकात नथ दीक्षा तुझ्या काय मम्मीचे लार, आंबा काजू तोरण बांधिले तोरण जोरिले, आंबा काजू तोरण बांधिले तोरण जोरिले, गळ्यात हार दीक्षा तुझ्या काय पप्पांचे लार, गाण्यात गळ्यात हार दीक्षा तुझ्या काय पप्पाचे लार, आंबा काजू तोरण बांधिले तोरण जोरिले, आंबा काजू तोरण बांधी तोरण जोरीले. न कानात झुमक दीक्षा तुझ्या काय मावशीचे लार. कानात झुमके दीक्षा तुझ्या काय मावशीचे लार. आंबा काजू तोरण बांधिले तोरण जोरीले. आंबा काजू तोरण बांधिले तोरण जोरीले. हातात अंगठी दीक्षा तुझ्या काय भाऊचे लार. आंबा काजू तोरण बांधिले तोरण जोरीले. आंबा काजू तोरण बांधिले तोरण जोरीले. पायात पट्ट्या दीक्षा तुझ्या काय बहिणीचे लार. पायात पट्ट्या दीक्षा तुझ्या काय बहिणीचे लार. आंबा काजू तोरण बांधिले तोरण जोरीले. आंबा काजू तोरण बांधिले तोरण जोरीले. न दीक्षा तुझ्या हातात बांगड्या काय प्रेम भाऊचे लार. हातात बांगड्या दीक्षा तुझ्या काय प्रेम भाऊचे लार. राजा दीक्षा नवरीला दूर का दिली. लाराच्या दीक्षा नवरीला दूर का दिली. नाम शिक्षणवाले पती पाहुनी दुरीला दिली. शिक्षणवाले पती पाहुनी दुरीला दिली. लारा अंजान दीक्षा नवरीला दूर का दिली. अंजान दीक्षा नवरीला दूर का दिली. न स्वयंपाकवाली सासू पाहुनी दुरीला दिली. स्वयंपाकवाली सासू पाहुनी दुरीला दिली. लाराच्या दीक्षा नवरीला दूर का दिली. लाराच्या दीक्षा नवरीला दूर का दिली. फॅशनवाले दीर पाहुनी दुरीला दिली. आली किती मजा झाली, सायली बहीण आली ओलायाला,
आता काय 100 रुपये? 100 रुपये दे.
हो, आता
सायली बहीण आली ओलायाला.
एवढे बोलते.
आरती आली किती मजा झाली, अनिता मामी आली ओलायाला, अनिता मामी आली ओलायाला. आरती आली किती मजा झाली, संगीता आजी आली, रश्मी आजी आली ओलायाला, रश्मी आजी आली ओलायाला. आरती आली किती मजा झाली, कल्पना आई आली ओलायाला, कल्पना आई आली ओलायाला. आरती आली किती मजा झाली, प्रेमाई आली ओलायाला, प्रेम आई आली ओलायाला.
ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय हा नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.